KALYAN पूर्वेत श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येणार. येत्या बावीस तारखेला अयोध्या श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे. त्यामुळे देशभरात राम भक्तांमध्ये एकच उत्साहाचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर खासदार श्रीकांत शिंदे यांच्यामार्फत कल्याण पूर्वेत श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारण्याचं काम आजपासून सुरू करण्यात आलंय. येत्या बावीस तारखेला प्रत्येकाला अयोध्येत जाणं शक्य नाही, त्यामुळे या सोहळ्याचा अनुभव मिळावा यासाठी कल्याण पूर्वेत श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येत असल्याचं खासदार शिंदे यांनी सांगितलंय. आज खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते या ठिकाणी विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांसह भाजपचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. येत्या पाच दिवसात ही प्रतिकृती पूर्ण करण्यात येणार असून त्यानंतर जवळपास पंधरा दिवस या ठिकाणी आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम सुरू राहणार असल्याचं खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलंय. ON उद्धव ठाकरे त्यांनी आढावा घ्यावा. प्रत्येक पक्षाला आढावा घेण्याचा, पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. Bureau report, Tej Marathi news.
कल्याण लोकसभेला आढावा घेणार आहे.
मग काय करू? त्यांनी घ्यावा आढावा. प्रत्येक पार्टीला आढावा घेण्याचा, पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. त्याच्यावरती मी जास्त काय बोलू?
मुख्यमंत्र्यांच्या शिवसंकल्प अभियानांतर्गत यवतमाळ वाशिम येथे मेळावा रद्द केला. ही जागा भाजपला सोडतात अशी चर्चा सुरू आहे.
अरे, वेगवेगळ्या मेळावे आहेत, वेगवेगळ्या सभा आहेत. मुख्यमंत्र्यांच्या शेड्यूलच्या हिशोबाने जे आहे हे काही सभा ज्या आहेत त्या रद्द होतील, काही सभा ज्या आहेत ते ॲड होतील आणि वेगवेगळ्या सभा ज्या आहेत ज्या रद्द झाल्या त्या दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी होतील त्या ठिकाणी परत रिवाईज करून.
आजचा दिवस आहे का राम भूमी भूमिपूजनाचा दिवस आहे.
तर त्याचा लगेच अर्थ काढायची गरज नाही आहे तुम्हाला. मुख्यमंत्री आहेत आज, मुख्यमंत्र्यांना जे आहे आज आम्ही टेंटेटिव्ह शेड्यूल तो बनवलेला आहे. मुख्यमंत्र्यांचा शेड्यूल स्वतःचा एवढा व्यस्त आहे. आज देखील ते सकाळी जे आहे मुंबईमध्ये डीप क्लीन ड्राईव्हमध्ये आहेत, सहभागी झालेले आहेत. काल पुण्यामध्ये होते. असे विविध कार्यक्रम जे आहेत ते आयत्या वेळी त्या ठिकाणी येत असतात, विविध मीटिंग त्या ठिकाणी लागत असतात. तर त्याच्यामधून मला वाटतं पत्रकारांनी कुठलं जास्त बोध घेण्याची गरज नाही.
सर, अ, भा- भाजप.
मुख्यमंत्र्यांच्या शिवसंकल्प अभियानांतर्गत यवतमाळ वाशिम येथे मेळावा रद्द केला. ही जागा भाजपला सोडतात अशी चर्चा सुरू आहे.
अरे, वेगवेगळ्या मेळावे आहेत, वेगवेगळ्या सभा आहेत. मुख्यमंत्र्यांच्या शेड्यूलच्या हिशोबाने जे आहे हे काही सभा ज्या आहेत त्या रद्द होतील, काही सभा ज्या आहेत ते ॲड होतील आणि वेगवेगळ्या सभा ज्या आहेत ज्या रद्द झाल्या त्या दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी होतील त्या ठिकाणी परत रिवाईज करून.
आजचा दिवस आहे का राम भूमी भूमिपूजनाचा दिवस आहे.
तर त्याचा लगेच अर्थ काढायची गरज नाही आहे तुम्हाला. मुख्यमंत्री आहेत आज, मुख्यमंत्र्यांना जे आहे आज आम्ही टेंटेटिव्ह शेड्यूल तो बनवलेला आहे. मुख्यमंत्र्यांचा शेड्यूल स्वतःचा एवढा व्यस्त आहे. आज देखील ते सकाळी जे आहे मुंबईमध्ये डीप क्लीन ड्राईव्हमध्ये आहेत, सहभागी झालेले आहेत.
काल पुण्यामध्ये होते. असे विविध कार्यक्रम जे आहेत ते आयत्या वेळी त्या ठिकाणी येत असतात, विविध मीटिंग्स त्या ठिकाणी लागत असतात. तर त्याच्यामधून मला वाटतं पत्रकारांनी कुठलं जास्त बोध घेण्याची गरज नाही.
सर, अ, भा- भाजप आमदार किसन कथोरे यांनी कल्याण जिल्हा वेगळा करावा अशी एक मागणी केलेली आहे.
मी ऐकलं नाही बाबा, त्यांना फोन करून विचारतो मी.
राम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येते.
येणाऱ्या बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं भव्य दिव्य मंदिर जे आहे ते त्या ठिकाणी उभं राहत आहे आणि त्याच्यामध्ये प्रभू श्रीराम जे आहे ते त्या ठिकाणी विराजमान होणार आहेत. एक मोठा कार्यक्रम जो आहे तो सोहळा जो आहे हा पूर्ण देशभर जो आहे तो साजरा केला जाणार आहे. मला वाटतं दिवाळी त्या दिवशी लोक जे आहे ते आपल्याला घरा घरोघरी जे आहे ती त्या ठिकाणी साजरी करतील. पण बावीस तारखेला प्रत्येकाला जे आहे ते त्या ठिकाणी जाता येणार नाही अयोध्येला, म्हणून या ठिकाणी कल्याणमध्ये आपण प्रभू श्रीरामांच्या मंदिराची एक प्रतिकृती जी आहे ती या ठिकाणी उभं उभी करतोय, जेणेकरून लोकांना जे आहे हे या ठिकाणी येऊन जे आहे ते प्रभू श्रीरामाचं दर्शन घेता येईल. वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत गीत रामायणासारखे, हरिपाठसारखे, हे वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत हे या ठिकाणी सात आठ दिवस होत राहतील, जेणेकरून लोकांना जे आहे ह्याच्यामध्ये सहभागी होता येईल आणि जो आनंद उत्साह अयोध्येमध्ये होईल, मला वाटतं तशाच प्रकारे उत्साह आनंद जो आहे तो या ठिकाणी लोक सहभागी होऊन जे आहे ते या ठिकाणी करतील. त्याच्यासाठी जे आहे या ठिकाणी आपण एक मंदिराची, राम मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभी करतोय. त्याच्यामध्ये मी सगळ्या कल्याण डोंबिवलीकरांना सर्वांना या ठिकाणी निमंत्रित करतो की आपण सगळ्यांनी या ठिकाणी यावं आणि या उत्साहामध्ये जे आहे ते सहभागी व्हावं.